गेल्या 2-3 दिवसापासून सततधार मुसळधार पाऊस पडत आहे. काय सांगताल तुम्ही? शेतकऱ्यांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं.
राज्यामध्ये आणि जिल्ह्यामध्ये पूर्ण अतिवृष्टी झालेली आहे. गेल्या 3-4 दिवसापासून संततधार पाऊस सुरू आहे. आणखी 2 दिवस पाऊस पडण्याची दाट शक्यता हवामान खात्याने व्यक्त केलेली आहे. शेतकरी अतिशय अडचणीत आलेला आहे. काल आपण बघितलं की पोळ्याचा सण होता. 25% भागातल्या बैलांना सुद्धा गावात आणता आलं नाही अशी परिस्थिती निर्माण झाली. कोणी ज्योतिषाची आता गरज राहिलेली नाही. माझं आणि राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांचं बोलणं झालं. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांना पण मी निवेदन पाठवलं. राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना पण मी निवेदन पाठवलं. आणि कुठलीही आट न घालता सरसगट शेतकऱ्यांचे पंचनामे झाले पाहिजे भूमिका माझी मांडली. फडणवीस साहेबांनी तत्वतः ती मान्य केली आणि जिल्हाधिकाऱ्यांना तशा सूचना पण दिलेल्या आहेत. पाऊस 1-2 दिवसात उघडल्याच्या नंतर पूर्ण शेतकऱ्यांचे पंचनामे सरसकट होतील. केवळ पंचनामे करून नाही तर त्यांना तातडीनं मदत देखील देण्याची आवश्यकता आहे आणि ती तातडीनं मदत मिळवून देण्यासाठी माझा निश्चितपणानं प्रयत्न राहणार आहे. शेतकरी खूप मोठ्या आर्थिक संकटात सापडलेला आहे, खूप घाबरलेल्या परिस्थितीत आहे. काही ठिकाणी जमिनीच्या जमिनी होऊन जातील अशी परिस्थिती निर्माण झाली आणि ती पूर्ण राज्यामध्ये झालेली आहे. त्यामुळं शेतकऱ्यांना लवकरात लवकर दिलासा देण्याची भूमिका सरकारने घेतली पाहिजे, ही माझी सरकारकडे विनंती आहे.
गेल्या एक महिन्यापासून जिल्ह्यामध्ये अनेक घटना घडलेल्या आहेत. लोकसभा झाल्यानंतर तुम्ही इथे एक कार्यक्रम कार्यकर्त्यांनी घेऊन तुम्ही विधानसभा लढवावी अशी इच्छा कार्यकर्त्यांनी व्यक्त केली होती. तुम्ही औरंगाबाद संभाजीनगर येथे कार्यक्रम झाला मतदारांचा किंवा लोहा आणि नांदेड जिल्ह्याच्या जनतेचा, त्यामध्ये तुम्ही असं बोललात की रावसाहेब दानवेला की ते जे मला आदेश देतील खासदारकी लढवा किंवा विधानसभा लढवा, मी ते पूर्ण करणार, पालन करणार.
असं आहे की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मी कमी अधिक मतांनी माझा पराभव झाला.
आणि वसंतरावजी चव्हाण त्या ठिकाणी निवडून आले. दुर्दैवानं वसंतरावजी चव्हाण यांचं दुःखद निधन झालं. ही अतिशय वाईट घटना आहे. खरं तर लोकांनी त्यांना 5 वर्षासाठी निवडून दिलेलं होतं, पण तब्येतीच्या कारणाने एवढ्या लवकर जातील असं कुणालाही वाटलं नाही. आणि जेव्हा लोह्याला माझ्या सहकार्याने मेळावा घेतला तेव्हा ही परिस्थिती नव्हती. तेव्हा माझ्यासमोर लोहा कंधार विधानसभा मतदारसंघ होता. आजही माझ्यासमोर लोहा कंधार विधानसभा मतदारसंघच आहे. आणि मग माझ्या सहकार्यांना असं वाटलं की मी लोहा कंधार विधानसभा मतदारसंघातून विधानसभा लढवली पाहिजे आणि मी त्यावेळेस त्यांना होकार दिला. काल छत्रपती संभाजीनगरला जो कार्यक्रम झाला त्या कार्यक्रमामध्ये रावसाहेब दानवे, अल्पसंख्याक मंत्री अब्दुल सत्तार साहेब, संदीपानजी भुमरे खासदार आणि आमदार संजय शिरसाट आदी मंडळी उपस्थित होते. संजय शिरसाटांनी एक मित्र म्हणून सांगितलं की माझ्याबरोबर विधानसभेत काम करा. भुमरे साहेबांनी सांगितलं की माझे मित्र म्हणून तुम्ही माझ्यासोबत लोकसभेत काम करा. त्यावर मी असं म्हणालो की मी लोकसभेत काम करायचं का विधानसभेत करायचं हे ठरवणारा नेता भाजपचाच व्यासपीठावर आहे. तेव्हा दानवे साहेबांनी भूमिका घ्यावी. मला लोकसभा लढा म्हणाले तर लोकसभा लढेल, विधानसभा लढा म्हणाले तर विधानसभा लढेल.
पक्षश्रेष्ठी निर्णय घेतील.
पण
खासदार चिखलीकर यांना काय वाटतं, काय लढवा?
मला असं वाटतं की मी लोहा कंधार विधानसभा मतदारसंघातूनच निवडणूक लढवली पाहिजे. परंतु शेवटी मी ज्या पक्षात काम करतो त्या नेतृत्वाचं ऐकणं हे माझं कर्तव्य आहे. पण पक्ष नेतृत्व सांगेल ती भूमिका माझी राहणार आहे.
समजा चव्हाण असं बोललं जातं की इतिहास आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये, चव्हाण फॅमिलीकडून जर त्यांचे घरचे कोणी थांबितलं तर सहानुभूतीची लाट असते, तुम्हाला ही निवडणूक अवघड जाईल असं सर्वसामान्यामध्ये बोललं जातं.
मला पक्षश्रेष्ठींनी सांगितले निवडणूक लढा, मला लढावं लागेल.
मध्यंतरी काळामध्ये असं बोललं जात होतं की तुम्ही भारतीय जनता पक्षावर नाराज आहात, काँग्रेसच्या वाटेवर आहात.
चर्चा करणारे मित्र खूप जास्त आहेत, त्याच्यामुळे अशा पद्धतीच्या चर्चा होतात. भाजपमध्ये असलेल्या काही मंडळीला असं वाटत असेल की मी कदाचित गेलं पाहिजे, त्याच्यामुळे ते करत असतील.
अशी एक चर्चा ऐकण्यात आली की तुम्ही नांदेडमधून निवडणूक लढविणार आहात.
असं आहे, प्रत्येकाला मी लोकसभेत 5 वर्ष काम केल्यामुळं त्या त्या भागामध्ये मला सहकारी निर्माण करता आले. त्यांना प्रत्येकाला वाटते की आपल्या मतदारसंघात निवडणूक लढवली पाहिजे. पण मी घरचा हक्काचा लोहा कंधार मतदारसंघ सोडून इतर ठिकाणी जाण्याचा विषय निर्माण होत नाही. आणि जर पक्षश्रेष्ठी नसेल, माझ्यासमोर 2 पर्याय आहेत, लोकसभा किंवा लोहा विधानसभा.
लोहा विधानसभेमध्ये भारतीय जनता पक्षच निवडणूक लढवणार, कुठलाही पक्ष महायुतीतला निवडणूक लढवणार नाही. त्यामुळं भाजपनं ज्याला उमेदवारी दिली त्याच्यासोबत राहणार.
राजकीय वर्तुळामध्ये असंही बोललं जातं की भोकर मतदारसंघातून प्रणिताताई देवरे चिखलीकर हे उमेदवार आहेत.
लोक अंदाज करतात की जर तर मी काँग्रेसमध्ये गेलो तर मग त्यांनी तिथून लढवावी, लोकांचा आग्रह असतो. पण त्यांची आमची मैत्री जुनी आहे, त्याच्यामुळे लोकांना असं वाटते परत मैत्री अशीच राहावी.
खासदार चिखलीकर आणि अशोक चव्हाण यांचे म्हणजे संबंध बिघडलेले आहेत सध्या, असं माध्यमामध्ये कळते बातमी आहे.
अजिबात चुकीचं आहे. ते आणि मी एका पक्षात आहेत. पक्ष त्यांना जबाबदारी दिली ते पार पाडत आहेत, मला दिली मी पार पाडतो.
पण आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये पोटनिवडणूक असेल, लोकसभा आणि विधानसभा, खासदार चिखलीकर कोणत्या मतदारसंघामध्ये प्राधान्य देणार आहात?
तर मी सांगितलं माझी भूमिका, दोन्ही निवडणुका एकदाच लागण्याची दाट शक्यता आहे, विधानसभा आणि लोकसभा. तर माझी इच्छा लोहा कंधार मतदारसंघात आहे, मी आधी स्पष्ट सांगितलं.
इथल्या स्थानिक कार्यकर्त्यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही लोक खासदारकी लढवावी आणि इथं प्रवीण पाटील चिखलीकरांना विधानसभा लढवावी.
पक्ष ठरविल ते, माझ्या हातामध्ये प्रवीण पाटलालाही तिकीट द्यायचं नाही आणि माझंही तिकीट घ्यायचं नाही. त्याच्यामुळे पक्षाने ज्याला जे उमेदवारी दिली त्यांनी निवडणूक लढवा.
खासदार चिखलीकर विधानसभेला मग भाजपाचा झेंडा घेऊन लोहा विधानसभा लढणार.
भाजप भाजप भाजप.